दोडकरो क्यो तो हे माशा खाऊ गेल्ली या दोडकरा कुर्ती. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचं लाडको गाबीतमाणूस. माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत करताय. मित्रांनो, आज आम्ही जातलो बाहेर बितर खंय जावतो ना, आम्ही जातलो आज तडी खडपाकडे, म्हणजे डोंगराच्या कुशीक थंयसर समजला. कित्याक सांग, कुर्लेंका बुडये मारू, कुर्ली गावली या समजला. तर जातो आता थंयसर. मी मशीन हाडूक गेलेले घराकडे आणि बाबान थंय चढवून थेयला नसली पासा जुनी समजला मा. तर जाऊया आता, चला बघूया थंय चढवून ठेवल्या काय काय केलं तिथं. ह्यो आमचो टॉमी ये अन्नू मलिक आणि बाबा येता असो, चल टप घेऊन. काय रे जवळ हा थंयसर दादा काय का असा जवळच मारूक सांगले की त्या उद्या एकटोच गेलोय तर मी या उन्हा बाबा बाहेर गेलो ते बाहेर होडी धंद्याक माणा समजला. मग का म्हाका एकट्याकच जावं एकटे बिकटे जायत असतो काय. पगाराकडे इलो इथं दादा माझीच वाट बघता बसा. चढून मिळून थेयल्या, चढून मिळून थेयला असा. आता मशीन लायते, मशीन लावून घेऊया. अडीचचा मशीन माहिती आहे आमचा. पाच चढवले, दोनच चढवले आहे.
दोनच चढायला तुले मरे.
आणि मारून बघूया. आज येऊन घेऊया. झाला आता स्टार्ट मारून असला बरोबर. आता जाऊया दर्यात डायरेक्ट समजलं मग मित्रांनो. हयसर नळे बिळे राहिले, ही शिया असा आणि ह्या कोयना. पण हयसर आम्ही आसार घाललो नाही, कोण कोण घालतात आसार, कसा जमनीर लोळा गोया माझा, त्याच्यामुळे चला तर आता धकलूया, जाऊया दर्यात. बोला देव उरली देव. हा ला बस आता ना घेतल्या भरून जवळ पाणी एखादी वसाड पण मोडली हा, पाणी घेतल्या भरून जवळ काळीच.
आता ना ऐका भरून नाही घेतल्या मित्रांनो, पाणी उसपाय असं भरून घेतलं गार गारात टाकलं. झालं माहित दर्या.
त्याची काय आधी बाहेर घेते मग.
भरून घेऊ. मारिया. मारिया. पियला या.
टाकू बोया.
टाक ना. हो यार. बाबा समोर भारे रे मारू घेतलेला असा पाच मासा बघतोय. एक मारून जाय दिलेली असा झाली आहे एक मारून आता बोई असा. अरे बाबा भारे रे. धर. दुसरी मित्रांनो हयच मारतो आमच्या कुशीक, जागा दिसणार नाही बाहेर भितून. चल बाबा फारे रे, कुर्ली फारली धरून जोड कर. अजून घ्या पिसून तुला. मला खय आता खडपाच्या कुशीक हयसर मार, हयसर पण खालते कुणामुळे असते जवळ जवळच्या जवळ आहे धंदो. हयल्या काय लांब जाऊची काही गरज ना, हयल्या होय. आणि ही अशी शिया मारू काही गुणे हे असे दाळलेले असतात ते माहिती आहे मला. आणि दादा थंयसर वलो धरलेला ना व्यवस्थित, म्हणजे कसा सरळ तो मारूचा काम सरळ करता, कारण हय मशीन मी पाईप लावून ठेवलेले असत एका जागे, पाईप लावून ठेवलं का मशीन हलाची नाही, चालू राहतली. आणि ह्या वल्यार आपणाक फक्त खंय खंय होया तसाच ऍडजस्ट करू हा सगळा. भरला काय ह्यो गुण, ह्यो गुण तो.
असे धंदे असत हे आमचे. आता भरला, आता बोया भरला, बोया भरलाय त्याच्यात. टाकायचे. हे घराचे नळे बैले मागातले कामाक येतात आमच्या ते. हे घराचे नळे असं फुटके फाटके सगळ्याचा उपयोग असा आमका. आणि हे सिमेंटचे तयार केलेले.
टाकून देतो.
तो नागर असा तो आम्ही एका लायतो तो जाळा आमच्या जाग्यावर व्यवस्थित राहावं काय होणार. चला बाबा. आणि ह्या आमचा बोया निशाणा दोरी आपली बुडी वळखाच्या साठी. तर आमचे दोन्ही बुडी मारून झालेले असत. आता उद्या फक्त बघू होया काय ता. आणि वाटेत जाता जाता मित्रांनो ह्या बघ काय हूद हा बघ मासे खाता कसा आता. आता बुडी गेला. हो, पाण मांजर तात म्हणजे हूद आता खंय रे गेला. आबो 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 कसा खाता ता बघा. बघल्यात हुदा आता हुदा पाण मांजर पाण्यात असा तो खंय चालू चाला. आता आव आता ऐ दावर तेला ए मोडला मासो खाता धरून. खंय जाऊ असला आब येड जाता आब गेला. तर मित्रांनो आता आम्ही बुडिये बिडिये मारून इल्लेलो असो आणि मशीन हाडूंक नाही असा. मशीन होडयेक थेयला बाणान थंयसर कित्याक हाडू आणि होराकत पुरे ना. आणि मित्रांनो बुडियाचा असाच असता, आता ओढूचा काय ना तर डायरेक्ट उद्या ओढू सकाळी. कित्याक तर कुर्ली ही सोमतीत फारणार ना ती सावकाश मासो कसो मारल्यानंतर फारता तसो फारणार ना कुर्ली. मग त्या काहीतरी मासे फारतले, मग त्या माशांका खाव कुर्ली येतली मग ती फारतली असं असतात. आणि परत कशी ती सावकाश सावकाश एक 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 दोन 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 अशी फारत असतात ती सोमती पटापटा फारणार ना. त्यामुळे आता उद्या बघूया काय काय गावतं आता बुडिया आमच्या. तर मित्रांनो आता फाटेचे वाजले 5:30 आणि आम्ही आता बुडिये वडूक जातो. काल मारले ते आणि आता सुकती असा ज्या लागा काही टाइम लागतलो. आता बघूया आमका दर्यात काय गावतात असा म्हटलं मग चला लागतो फायबर सुकती पडली या. आता डायरेक्ट दर्यात जाऊया कारण सुकती लागा बाबा खूप लागा.
तर मित्रांनो, झालेला असा आता पहिलं ओढू. तर मित्रांनो, पहिल्या बुडी आता बोया धरलेला असा. आता काय गावता आणि काय नाही आता बघूया, समजला मा. पहिली बुडी ओढूक चालू केलेली असा, आता बघूया काय गावता आता. रे पुरी ही भैया गेली बाहेर तीन डोळ्याची.
कुर्लीच नाही.
वागळी आहे.
हम्म.
वागळी. रे कुर्लीच का?
कुर्लीच नाही.
बुडी चवडी वाडी नाही मारिया परत.
हम्म.
हा.
हो, ताच केला बरं.
मित्रांनो, एका काय नाही, आता मी सवडी वडतो आणि मग ती बागी ती वडू वडू बाई. आता ही सर ही सवडी करून मारूक बरी. आणि वायत वायत वडतो होना सर, मग एकाडी एकाडी येऊन लागली कुर्ली. इली आहे एक निळी कुर्ली मोठी. खालते दिसता ती धावटान दिसता दाखवते आहे खालते फारलेली तडी रवली काय का आमचा बाहेर झाला चिखलार रवलो मा. ही बघ बुडी दिसता ती बघलं. ही बघ कसलो कटरात झाड असा जागा असा ती का खालती दिसता असं.
बारीक एका बुडिया घ्या इतके गावलेले असं टप भर कुर्ले. आणि कुर्ल्या रागातही काढलेला असा. एक कुर्ली चावली आहे जरी. आता ही इथे सर मारतो, मग दुसरी ओढतो समजला मग. चला तर मित्रांनो, आता एक ओढून झाली आहे, आता हे दुसरा इल्लाला असा बोया. दुसरी जर दुसरी वाडी आता एका बाग्या काय गावला आता आता टप भर गावलेले असं. होय होय, या सुरूचा तो तडी गेलो आमारी.
सुरू सुरू तडी गेलो हा.
वडू केला चालू. बाकी आता काय गावत आता ह्या बुडी एक तरी Load कर झाली कुर्ली तडी रवली आले. ही आमची तडी होती बुडी आणि पहिल्यांदाच आहे कडबाच्या मारी आगरीलो. अच्छा, पहिल्यांदा मारल्या काय रे?
सुरून मा तू कोण धोड करू.
आव काय शाबास, काय तर नारी असा फार दोड करू की तू हे माशा खाऊ गेली या दोड खरा कुर्ती जाळूनच केले. शाबास शाबास शाबास. पहिल्यांदा मारल्या जड येत. समान हे सांगा गोष्ट
हम्म.
असं. पहिल्यांदा मारल्या त्याला. अरे Load केले आणि कुर्ली
तारली गावली मरे ज्ञानेशा याच्यात.
तारली तारली.
पडतली कुर्ली पडतली.
ही जाते मी जाते. हाडात केल्या भुयारीची.
मासो जो रे त्याका कळा.
असो माशाक ती जाम त्या जड आहेत का?
वरसून मारलाय आम्ही.
जवळ वाटा मला धरून तो बघ आता किती क्या जड. शाबास शाबास. पुढे बघ कसली नारिंजन फाक बघायला धरून.
उभो घेऊ. उभो.
उभं व्हायचं घेऊन द्राक्षावरी भरली, द्राक्षावरी मेला वैल्यानंतर ये खंय जात आणखी मधी धोंगसू आज वळून तरी ती तर मग वैल्यान जवळच या ना नाही तीन डोळ मिक्स हे कुर्ले भरले सगळे.
बाहेर होती तुझी कुठे होती?
हो मोठा बा चौकनी तर असं चिखलार काय नाही आणि मग तडी तडी लागायला लागली.
काय झालं? खडपाच आधी हय काय नाही खडपा आमका सगळी निळे गावले पण ती खडपा.
लागला बराबर. अडपाक जसली रे.
ज्ञानेशान बरोबर मारलाय.
चापते का झाली.
थंय सगळी तीन डोळ्याची बा.
ते का दीपकाक तीन डोळ्याचेच पारलेले बघला.
बारीक ना. झाला ओढून झालेला असा. आता तडी जातो आणि आता वाटावचं काम फक्त कुर्ली. तर मित्रांनो वरते बिरते काढलेला आम्ही फायबर आणि वाटा येतो आता. ही कुर्ली गावली हा. ही सगळी बघ. पावसाही लागा होतो मा, त्याच्यामुळे टाइम झालो आहेच. पावसाही येलो मधीच माळा. ही तीन डोळ्याची कुर्ली आणि लक्ष येलो माका वाटाव मगे. हे असे वाटा येतं, वाटाव का टाइम लागता कुर्ली. हे वाटावून ठेवलेले असं ताजे ताजे फडफडीत जिथे जिथे.
किती लावली आणि तुमका? किती लावली? आणि एक टप दोन टपा लावली.
आणि माल वाटावचो खूप असा समजला मा. चला तर वाटाव टाइम नाही लागतलो, वाटा येते आता. तर मित्रांनो आता आमची कुर्ले वाटावून झालेले असं टप घेऊन जातोय घराकडे. घराकडे म्हणजे आता आई खंय व्हरता काय खंय कुच आईचं काम, आमचं काम काय ना. आमचं फक्त दर्यातून माल हाडून दिवचा आणि घराकडे मग आई बाजारात जातील, नाहीतर घेणारा येतात मासे त्यांका देतील. तर बघूया. तर मित्रांनो तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करू विसरा नका. व्हिडिओ जर आवडलो तर लाईक वाईक करा, कमेंट विमेंट करा. आणि आता तसेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतलंय मी आणि तुम्ही बघित राहा. आता भेटा या पुढल्या व्हिडिओ. तवसा धन्यवाद.